सुटला सुटला या मैदानाचा छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कोण होतोय सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळते मथुर आणि छोटा सर्जाची गाडी. अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं निर्वाद वर्चस्व. या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमागं सदतीस वाला आहे. होय, गाड्या सोडा गेलेल्या बाहेरनं. तासात आलेल्या बाहेरनं या. गट क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी हनुमान प्रसन्न प्रभाकर सेठ गणपत दिसले कसळे राजे फार्म हाऊस म्हणून पुरंदर केसरी ग्रुप पिसुर्डी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.